sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत किचनमध्ये आहेत chef tushaar. हाय तुषार.
हाय योगिनी, sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, मग आज आपल्या किचनमध्ये कोणती रेसिपी तयार होणार आहे?
थंडीमध्ये आपण वाटाण्याचे पॅटीस अनेक वेगवेगळ्या पद्धतीने करतो आणि फ्रेश आपल्याकडे ग्रीन पीज असतात, त्याच्यामुळे जरूर आपण पॅटीस करतो. त्याच्यातलाच आज एक नवीन प्रकार आणि दोन्ही इन्ग्रेडियंट आहेत, पनीर पण आहे आणि चीज पण आहे.
आणि चीज आहे. <laughs> तर आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: तांदळाचं पीठ 2 ते 3 चमचे, परतलेले पोहे 1 बाऊल, शिजवलेले हिरवे वाटाणे 1 वाटी, शिजवलेला बटाटा 1, पनीर 100 ग्रॅम, चीज अर्धी वाटी, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना यांची पेस्ट 2 चमचे, बेडगी मिरची पावडर पाव चमचा, लिंबाचा रस अर्ध लिंबू, कोथिंबीर, तेल आणि मीठ.
शेफ, करायची आपण सुरुवात?
हो, एक मिक्सिंग बाउल घे. एक वाटी ग्रीन पीज आहेत फ्रेश, ते थोडेसे फक्त मी बॉईल करून घेतलेले आहेत, त्याच्यात काही बाकीचं घातलेलं नाही आहे.
बर, अच्छा.
पनीर साधारण 100 ग्रॅम, चीज अर्धी वाटी. काय होतं ना की बॅक किचनमध्ये जे दादा हेल्प करत असतात त्यांनाही माहिती आहे की मला पनीर आणि चीज खूप आवडतं, त्याच्यामुळे भरून चीज त्यांनी मस्त किसून दिलेलं आहे.
हां, अगदी अगदी. आणि अर्धी वाटी सांगून हळूच एक वाटी सरकवू नका.
आणि
<laughs> आणि नाहीतरी तुमचा संकल्प आहेच ना यावर्षी चीज आणि पनीरच्या अधिकाधिक रेसिपीज करून दाखवण्याचा.
जरूर, पण त्याच्यातनं जास्तीत जास्त पौष्टिक भाज्या कशा खातील सगळेजण त्याच्यावरती जास्त म्हणजे इंटरेस्ट माझा तो जास्त आहे.
हो, ते आहे. <laughs>
एक अख्खा बटाटा आहे मोठा, जो मी बॉईल करून घेतलेला आहे, ते फक्त मी मिक्स करतोय. 2 चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीर पुदिना पेस्ट, रंग येण्यासाठी बेडगी मिरची, लाल मिरची पावडर आहे एक पाव चमचा, फक्त रंग येण्यासाठी. अर्ध लिंबू आहे, म्हणजे मस्त त्याला एक आंबट फ्लेवर येईल. कोथिंबीर, मीठ चवीनुसार. आणि आता हे सगळं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचं.
शेफ, हे असं अख्खं वापरण्यापेक्षा या मटरची आपण भरड पण करून घेऊ शकलो असतो ना?
नक्कीच करू शकतो, पण जेव्हा आपण अख्खे वाटाणे पॅटीसमध्ये खातो ना तेव्हा दाताखाली खूप छान वाटतात. आता तांदळाचं पीठ आहे ते फक्त मिक्स कर,
किती लागेल आपल्याला?
2 चमचे.
आणि लागलंच तर आपण पुन्हा टाकू शकतो. बस. तांदळाच्या पिठाने ते कुरकुरीत पण होतात छान पॅटीस.
तांदळाचं पीठ समजा नसेल आपल्या घरी तर आपण गव्हाचं वापरू शकतो का?
गव्हाच्या पिठाने बाइंडिंग नाही होऊ शकत, ते चिकट होतं.
अच्छा, बर.
तर त्याच्यामध्ये तुम्ही एक वेळ कॉर्नफ्लॉवर, मैदा किंवा दुसरं भाकरीचं जर पीठ असेल तर तुम्ही मिक्स केलं तरी चालेल.
अच्छा.
येस. आता एक प्लेट घे. आता पोहे आहेत जे मी फक्त परतून घेतलेले आहेत, फ्राय करून घेतलेत, ते याच्यामध्ये मिक्स कर.
त्याने पण एक कुरकुरीतपणा येईल.
हो, बस बस बस. फक्त तेलाचा हात मस्त मळून झालेलं आहे ते मिश्रण. आता फक्त प्लेटवरती योगिनी तांदळाचं पीठ आणि जे पोहे आहेत ते फक्त घेशील. म्हणजे आपण पोह्यावरती थोडेसे हे जे पॅटीस आहेत ना ते घोळायचे आहेत, तांदळाच्या पिठात घोळायचे आहेत आणि मग ते फ्राय करून घ्यायचे आहेत.
बर.
पोह्यात घोळून फक्त तांदळाच्या पिठात घोळायचं आहे. मला अजून एक प्लेट दे. अशा प्रकारे आपल्याला हे पॅटीस तयार करून घ्यायचे आहेत.
थोड्याशा तेलात आपण हे फ्राय करणार ना?
हो, आणि टिफिनसाठी बेस्ट पर्याय आहे की बऱ्याचशा आयांना हा प्रश्न असतो की टिफिनमध्ये मुलांना काय द्यायचं, तर मला असं वाटतं की ह्या दिवसांमध्ये खूप इझी आहे, कारण कबाब आणि टिक्की किंवा पॅटीस हे इझिली आपण करू शकतो, कारण फ्रेश भाज्या असतात.
हो हो,
हे लालसर रंग येईपर्यंत छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे की आपले पनीर चीज हराभरा कबाब तयार होतील.
येस. तुम्ही तोपर्यंत याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: तांदळाचं पीठ 2 ते 3 चमचे, परतलेले पोहे 1 बाऊल, शिजवलेले हिरवे वाटाणे 1 वाटी, शिजवलेला बटाटा 1, पनीर 100 ग्रॅम, चीज अर्धी वाटी, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना यांची पेस्ट 2 चमचे, बेडगी मिरची पावडर पाव चमचा, लिंबाचा रस अर्ध लिंबू, कोथिंबीर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये शिजवलेले हिरवे वाटाणे, पनीर, चीज, शिजवलेला बटाटा, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, पुदिना यांची पेस्ट, बेडगी मिरची पावडर, लिंबाचा रस, कोथिंबीर आणि मीठ घालून मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या. आता त्यात तांदळाचं पीठ आणि परतलेले पोहे घेऊन मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता तयार मिश्रणाचे पॅटीस तयार करून ते प्लेटमध्ये घेतलेल्या तांदळाच्या पिठात आणि परतलेल्या पोह्यांमध्ये घोळवून घ्या. आता तयार मिश्रण पॅनमध्ये गरम तेलात व्यवस्थित शॅलो फ्राय करा.
तयार पॅटीस प्लेटमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे paneer cheese harabhara pattice तयार.
Paneer cheese harabhara pattice तयार झालेले आहेत. यम्मी दिसतात तर आहेत. टेस्ट करूयात. वा वा, काय जो कुरकुरीतपणा आलाय पोह्यामुळे याला आणि प्लस तांदळाच्या पिठामुळे तो अप्रतिम लागतोय. भाज्या पण हव्या त्या घालू शकतो या सीझनच्या, ज्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या वापरू शकतो. आणि जसं म्हटलं मगाशी, स्नॅक्स आयटम म्हणून परफेक्ट डिश आहे ही.
खरं तर असे अनेक वेगवेगळे पदार्थ इनोव्हेशन करायला मला खूप आवडतात. घरातलं किचन हे खरं तर माझं प्रशिक्षण केंद्र आहे आणि त्या प्रशिक्षण केंद्रातनं जे काही मी शिकतो, जो साठा घेऊन येतो, तो असं मला वाटतं की सुगरणच्या किचनमधनं मी ह्या रेसिपीज जेव्हा दाखवतो तेव्हा महाराष्ट्रातल्या काय जगातल्या प्रत्येक गृहिणी त्या रेसिपी करून पाहतात ह्याची नोंद आपल्याकडे नेहमी येते.
बरोबर,
ह्याचं खरं तर आपलं सुगरणचं यश आहे.
म्हणजे ती प्रयोगशाळा आणि ही शाळा की इथे तुम्ही शिकवता विद्यार्थ्यांना.
<laughs> हो.
<laughs> वा वा, खूपच छान, मस्त मजा आली. काय मंडळी, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज? आवडल्या ना? आवडल्या असेल तर नक्की घरी करून पहा आणि कशा झाल्या ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि आमचा ईमेल ID लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
आज आता आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या रेसिपींसह. तुम्ही पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.